हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हसताय ना तर हसलंच पाहिजे. तर मी Pooja Pabale, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर काय होतं की वीकली ह्यांचे शिफ्ट चेंज होत राहतात. फर्स्ट शिफ्ट, सेकंड शिफ्ट असते. मग शिफ्ट चेंज झाली की आमचं पूर्ण रुटीन चेंज होतं. तर या वीकमध्ये त्यांची सेकंड शिफ्ट होती आणि मग सेकंड शिफ्ट असली की सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि मग प्लस बरीचशी कामं निघतात. बुधवारचा बाजार असतो वीकली. मग भाजी वगैरे आणायला जाते. एकदाच घेत असते मी आठवड्यातनं सगळ्या भाज्या काय लागतील त्या. आणि मग कधी कधी दळण संपतं, तर या वीकमध्ये ते सगळं चालू होतं आणि मग खूप गडबड होऊन जाते. आणि मग त्याच्यामध्ये शिवांशमुळे बरीचशी कामं पेंडिंग राहून जातात, वेळेत होत नाही. तर हे सगळे या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर स्टार्ट करूयात व्हिडिओला. तर आज सकाळी नाश्त्यामध्ये पोहे बनवले होते, कांदा पोहे, आणि त्याच्यामध्ये बघताय मी थोडेसे मटार टाकले होते, कारण आता मटारचा सीझन चालू आहे आणि स्वस्तही झालेले आहे, तर वापरून घ्यायचे म्हणून टाकले थोडेसे. आणि त्यासोबतच थोडीशी राळ्याची खीर पण होती, तर रात्री जेवणामध्ये बनवली होती, मग थोडीशी राहिली होती. खूप छान लागते राळ्याची खीर. तुमच्याकडे काय म्हणतात राळ्याला मला माहीत नाही, पण आमच्याकडे सारणाच्या ज्या पुऱ्या बनवतात त्याच्यामध्येही राळं वापरतात, खूप छान लागते. आणि पोह्यांवरती शेव टाकून आणि लिंबू असेल तर खूप मजा येते. शिवांचं चालू होतं इथे पोह्यांवरती शेव टाकण्याचं काम, आणि मलाही देत होता आणि त्याच्या पप्पांनाही तो देत होता. त्याचं काही ना काही चालूच असतं. आज खूप दिवसांनंतर आम्हाला टीव्हीला काहीतरी न्यूज वगैरे बघायला भेटली, नाही तर नेहमी शिवांचंच कार्टून चालू वगैरे असतात. आणि त्याच्याही न्यूजमध्येही दाखवत होते की लाडक्या बहीण योजनेमुळे बाकी योजनांना कसा फटका बसतोय वगैरे. तर आज जेवणामध्ये मी बनवणार होती हरभऱ्याची भाजी, जी मला येताना मम्मीने दिली होती गावावरनं येताना. तर खूप छान लागते. तर सीझन चालू आहे सध्या हरभऱ्याचा, त्याच्यामुळे मग मला आवडते म्हणून मम्मीने थोडीशी काढून ठेवली होती. आणि मम्मीने मला साफ करून दिली होती, पण मी पाण्यामध्ये थोडीशी धुवून वगैरे घेत होती, कारण त्याच्यावरती छोट्या छोट्या आळ्या वगैरे असतात, त्यामुळे स्वच्छ साफ आणि धुवून घ्यायची असते. आणि थोडीशी आंबट असते खाण्याला, पण छान लागते. मग त्याच्यासाठी वाटण काढलं होतं मी भाजीसाठी. हिरवी मिरच्या घेतल्या होत्या थोड्याशा, लसूण आणि मीठ टाकून त्याचं बारीक असं वाटण करायला घेतलं होतं. आणि माझ्याकडे तुम्ही लाल मिरची पावडरही वापरू शकता. आणि डाळीमध्ये मी इथे मुगाची डाळ भिजवली होती, कारण माझ्याकडे चण्याची डाळ नव्हती, नाही तर चण्याच्या डाळीनेही खूप छान लागते. मग सगळ्यात आधी तर कढईमध्ये मग मी डिरेक्टली डाळ टाकून घेतली, कारण पाणी होतं तिच्यामुळे मध्ये आणि तेलामध्ये जर टाकली असती तर ती उडाली असती, त्यामुळे मी आधी डाळ परतवून घेतली आणि मग तेल टाकलं. तेल थोडंसं जास्ती वापरायचं. त्यानंतर जो बारीक केलेला मी हिरवी मिरचीचा ठेचा वगैरे होता तो त्याच्यामध्ये टाकला. तर तुम्ही लाल मिरची पावडरही इकडे वापरू शकता, पण मला हिरव्या मिरचीचीच आवडते, त्याच्यामुळे मी हिरव्या मिरचीचा ठेचा बनवला. आणि नंतर ती स्वच्छ साफ केलेली भाजी त्याच्यामध्ये टाकली आहे आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. तर थोडासा शेंगदाण्याचा कूट, आमच्याकडे प्रत्येक भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट वापरलाच जातो आणि त्यामुळे थोडासा शेंगदाण्याचा जाडसर कूट केला.
शेंगदाणे हे बघ मी बारीक केलेत.
मला कळते होतं ना पाणी.
झाले ना पिल्लू, उद्या बनवा बाळा तू आता. तू त्याच्यासाठी आला का धावत? उद्या बनव ना. हे बघ मी बारीक करून ठेवलं, मला काय माहिती तू कुठे होता, मी बघितलं नाही ना तुला, मग मी बारीक केले. उद्या उद्या उद्या. बरं ठीक आहे, लाव.
आणि शिवांचा इथे हट्ट चालू होता की त्याला शेंगदाण्याचा कूट बारीक करायचा आहे म्हणून. मी ऑलरेडी केला होता, पण त्याच्या हट्टामुळे मला अजून खूप जास्ती बारीक करावा लागला आणि तो जास्तीच बारीक झाला. असो, मग तो भाजीमध्ये टाकून मिक्स करून घ्यायचा आणि छान अशी भाजी परतवून घ्यायची. तेल थोडंसं जास्ती टाकायचं, तेलाने छान चव येते आणि मस्त अशी भाजी तयार होती. त्यानंतर शिवांश काय भाजी खाणार नव्हता, म्हणजे तसा तो केलं तर खातो, पण ही हरभऱ्याची भाजी तो खाईल की नाही माहीत नाही. मग मी त्याच्यासाठी थोडासा आलू पराठा बनवण्यासाठी बटाटा उकळायला टाकलेला. मग त्याच्यामध्ये थोडंसं आपलं नॉर्मली हळद, मीठ आणि थोडीशी मिरची पावडर वगैरे आणि थोडासा कापलेला कांदा वगैरे टाकून, आणि माझ्याकडे जे चीज होतं मी ते वापरलं थोडंसं आणि त्याचं छान असं सारण बनवून छान बटाट्याचा पराठा बनवायला घातला. त्याला आवडतो आणि तो खूप आवडीने खातो, चीजमुळे तो जास्त छान लागतो. मग छान असा पराठा मी लाटून घेतला आहे. आणि तुम्ही तेल असेल तर तेल लावा किंवा तुमच्याकडे तूप असेल तर तूपही लावू शकता. माझ्याकडे घरगुती तूप होतं, त्यामुळे मी बऱ्यापैकी छान जास्ती वापरून तूप छान असा पराठा सगळ्या साईडने छान असं भाजून घेतला होता आणि छान असा पराठा तुपामध्ये भाजून तयार होता. थोडंफार असं काही वेगळं दिलं की मग तो आवडीने खातो. आणि इथे चालू होता हिरव्या मिरचीचा ठेचा बनवण्याचं, कारण मला गोडपेक्षा मी तिखट जास्ती खाते आणि मला आवडतं तिखट खायला बऱ्यापैकी, त्यामुळे घरात हिरव्या मिरच्या होत्या तर म्हटलं चला बनवूयात. मी लाल मिरचीचा ठेचाही बनवते माझ्या एकटीसाठी, यांना नाही आवडत पण मला आवडतं तिखट. मग थोड्याशा मिरच्या होत्या त्या तेलामध्ये छान अशा भाजून घेतल्या आणि त्याच्यावरती नंतर थोडंसं मीठ टाकून मस्त असा ठेचा बनवून घेतला. आहा, झणझणीत.
आणि बाहेर आता छान असं बाल्कनीमध्ये सध्या ऊन येतं. आता उन्हाळा चालूच झाला आहे आणि आमच्या बाल्कनीमध्ये बऱ्यापैकी छान ऊन येतं. काही वाळवण वगैरे असेल तर वाळवायला बरं आहे. तर जेवणा अगोदर म्हटलं चला की आज बाजरीचं पीठही संपलं होतं आणि मग दळण करायचंच होतं, तर मग थोडीशी बाजरी सुकायला घालून घेऊयात म्हटलं. तर
दळण दळण्या अगोदर थोडंसं धान्य उन्हामध्ये छान सुकून घेतलं की पीठही छान येतं आणि बऱ्याच दिवस टिकतं. त्यामुळे मी कधीही दळण करताना नेहमी धान्य असं छान सुकून घेते आणि मगच त्याचं दळण करते.
तर शिवांचं इथे चालूच होतं. तो कुठल्या कामांमध्ये मला मदत करत नाही असं होतच नाही, तो सगळ्या कामांमध्ये असतो.
तसं सांगितलेली कामं ऐकतो तो. एखादी वस्तू आणून द्यायची असली की आणून देतो. बऱ्याचदा बरीचशी कामंही वाढवून ठेवतो. त्यानंतर छान अशी बाजरी सुकवून घेतली.
त्यानंतर मग जेवायला घेतलं, कारण आज एकच सुकी भाजी बनवली होती. जर अजून एखादी पातळ भाजी असती तर त्यांनी ती हरभऱ्याची भाजी खाल्लीच नसती. त्यामुळे मी आज एकच भाजी बनवली. आणि मग शिवांशला त्याचा पराठा दिला, त्याच्यामध्ये थोडंसं केचप दिलं होतं कारण चटणी नव्हती बनवली. मग तो त्याच्या हाताने छान असं खातो. तर आज पाणी गेलं होतं पूर्ण दिवसभर आणि संध्याकाळी अगदी 5 वाजता पाणी आलं. त्यामुळे बरीचशी कामं माझी राहून गेली होती, कपडे धुवायचे वगैरे. मग मी पाणी आल्यानंतर 5 वाजता धुतले कपडे माझे. आणि हे आहेत आमचे बिनबुलाये मेहमान, नेहमीच असतात हे. मी असं काही धान्य वगैरे सुकायला घातलं की हे हजेरी लावतातच आणि सगळा पसारा करून जातात बाल्कनीमध्ये. त्यानंतर मग संध्याकाळी शिवांची दुपारी झोप वगैरे झाल्यानंतर मी त्याला घेऊन आली होती गार्डनमध्ये, कारण जसा वेळ भेटेन तसा मी त्याला घेऊन येत असते. आणि थोडंसं बाहेर आलं की थोडा मुलांमध्ये वगैरे मिक्स झालं की थोडा तो पण फ्रेश होतो आणि मलाही थोडंसं फ्रेश वाटतं. थोडंसं बाहेर गेले का मी मग एखादा तास वगैरे त्याला खेळायला घेऊन येते. तर हे आमच्या सोसायटीचं गार्डन आहे. आता थोडंसं उन्हाळा चालू झाल्यामुळे झाडांची पानं वगैरे गळून ते बऱ्यापैकी असं साठलं आहे तिथे पानांचं वगैरे, पण एरवी छान स्वच्छ असतं. तर शिवांचाही वेळ जातो थोडासा खेळण्यामध्ये वगैरे आणि थोडंसं बाहेर आलं की त्यालाही छान वाटतं, रिलॅक्स होतो थोडासा. आणि गार्डनमध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी बऱ्याच अशा ॲक्टिव्हिटी आहेत, जसे की स्लायडिंग आहे, झोके वगैरे आहेत. त्यामुळे लहान मुलांचा बराचसा वेळ जातो आणि छान असं बसण्यासाठी, बाकीच्यांनाही बसण्यासाठी छान असे स्टेप्स वगैरे आहेत. छान अशी गार्डनिंग केलेलं आहे झाडं वगैरे लावून त्यापैकी. पण शिवांशला इथे आलं की मातीत जास्ती खेळायची असते. काही ना काही तो घरातून घेऊन पण येतो कधी कधी माती खेळण्यासाठी, त्याची गाडी वगैरे माती भरण्यासाठी जास्ती तो मातीच खेळत असतो. आणि बऱ्यापैकी मोठं असं गार्डन आहे आणि क्लब हाऊसही आहे आमच्या सोसायटीचं. ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. गावी असला की तो छान खेळतो आणि इथे कसं घरामध्ये आम्ही दोघेच असतो आणि तो त्याच्यामुळे तेच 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 त्याची चिडचिड होते. मग बाहेर आणलं की थोडासा रिलॅक्स होतो. असं मोकळं इन्व्हायरमेंट मुलांसाठी पाहिजे, त्यांची ते मिक्सही होतात आणि छान ग्रोथही होते त्यांची.
त्यामुळे मला जसा वेळ भेटेल तसा मी वेळ काढून त्याला घेऊन येत असते खेळायला आणि त्याचे पप्पा पण त्याला घेऊन येतात, त्यांना जसा वेळ असेल तसं खेळायला त्याला.
बस इकडे, thank you बोल तिला. तुला चांगला वाला जुजू दिला ना तिने शिवांश.
आणि इथे रुसला होता तो, कारण त्याला त्या दिदीचा झोका हवा होता त्याच्यासाठी. मग थोडंसं खेळून वगैरे झालं आणि आता आम्ही निघालो होतो मार्केटमध्ये. आज बुधवारचा बाजार भरतो आमच्या इकडे. खूप मोठा असा बाजार भरतो, बऱ्यापैकी सगळ्याच गोष्टी भेटतात बाजारामध्ये. ह्या भाज्या म्हणू नका, फळं, अजून आपले कपडे वगैरे, अजून लहान मुलांची खेळणी, खाण्याचे वेगवेगळं बरंचसं काही काही बाजारामध्ये खूप साऱ्या गोष्टी भेटतात. आणि मग मी शिवांशला घेऊन आली होती त्याच्या सायकलवरती, कारण मला बरी पडते त्याची सायकल. त्याला मागे सामान पण मी ठेवू शकते, कंपार्टमेंट आहे त्याच्या सायकलला काही वस्तू वगैरे ठेवायचं. आणि एकदा भाज्या वगैरे घेतल्या की मग 8 दिवस यायची गरज पडत नाही. मी एकदाच घेते बुधवारी बाजारामध्ये. आणि अशी बाजारातली रोड साईड शॉपिंग आणि मी माझा जीव खूप असा जिव्हाळ्याचा विषय आहे हा. लग्नाआधी कल्याणला असताना जेव्हा मी ऑफिसवरनं यायची, कल्याणच्या शिवाजी चौकामध्ये असा छान बाजार भरतो, ह्याच्यापेक्षाही मोठा आहे. तिथे मी तासनी तास काही ना काही घेत त्या बाजारामध्ये रोज माझं जाणं व्हायचं तिकडनं. आणि मला खूप जास्ती इयरिंग्स घ्यायला खूप आवडायचे. माझ्याकडे खूप साऱ्या इयरिंग्स होत्या आणि आता प्रायोरिटी सगळ्या चेंज झाल्या. त्या इयरिंग्सवरनं आलेलं आहे शिवांची खेळणी वगैरे घेणं हे ते. बाजारामध्ये गेला का शिवांश हमखास मला इथे घेऊन जातो. मग त्याला एक छोटासा बॉल घेऊन दिला लायटिंगवाला. त्यानंतर काही थोडेसे फ्रूट्स घ्यायचे होते मला बाजारामधनं. ह्यावेळेस भाजी वगैरे काही जास्त घ्यायच्या नव्हत्या, कारण गावावरून आलेल्या बऱ्याचशा भाज्या होत्या. मग थोडेसे फ्रूट्स घेऊयात म्हटलं तर स्ट्रॉबेरी ती मला थोडीशी स्वस्त वाटली, मग एक पॅकेट घेतलं, 40 रुपयांमध्ये होतं. आणि थोडीशी केळी घेतली होती शिवांसाठी, त्याला खूप आवडतात केळी. आणि इथे बाजारामध्ये गावठी अंडी भेटतात. मी घेते नेहमी. मी नॉनव्हेज आम्ही खात नाही, पण शिवांसाठी म्हणून थोडंसं, त्यालाही जास्ती आवडत नाही, पण एखादं द्यायचं मी देत असते मी त्याला एखादं तरी उकळून वगैरे. तर ह्या आजींनी छान असे मुळे वगैरे घेऊन आल्या होत्या, त्यांच्या शेतातले असतात. इथे शेती करतात आमच्या इकडे, त्यामुळे शेतातल्या बऱ्याचशा भाज्या विकायला येतात. त्यानंतर ह्या स्टॉलवरती खूप सारे असे छान छान चटपटीत वाटाणे, लाल हिरवे वाटाणे, बिस्किट्स, भेळ, चिवडा, बऱ्याचशा प्रकारचे. ह्या स्टॉलमधून पण मी नेहमी काही ना काही घेत असते. शिवांशला ते बिस्किट्स आवडतात, खारी बिस्किट, काजू बिस्किट छोटेवाले, ते मी त्याला त्याच्यासाठी नेहमी घेत असते. खूप छान स्टॉल आहे हा. आणि आज खूप दिवसांमध्ये मला बाजारामध्ये गवती चहा भेटला होता, जो की माझ्या अगदी जिव्हाळ्याचा आहे. मला चहामध्ये गवती चहा टाकून प्यायला खूप जास्ती आवडतं. तर एक 10 रुपयाची मी छोटीशी जुडी घेतली होती गवती चहाची.
तिथे बघताय तर छान छान असे कपड्यांचे स्टॉल वगैरे लागलेले असतात. बरेचसे मातीच्या भांड्यांचा हा स्टॉल मला खूप जास्ती आवडला होता. मी लांबूनच बघितला आणि बऱ्याचदा माझं इथून काहीतरी घ्यायचं, एखादी तरी वस्तू घ्यायची असं माझं चाललं होतं. बघताय तुम्ही छोट्या छोट्या चुली मातीच्या बनवलेल्या, छान छान अशी मातीची भांडही बनवली होती, मातीचे टोप वगैरे जेवणासाठी. अजून छान अशा पंत्या होत्या छोट्या छोट्या. आणि सगळ्यात जास्ती मला तिथे आवडलं होतं तुळशीमध्ये जे आपण दिवा लावतो ते, त्याच्यासाठी त्यांनी असं छान बनवलं होतं हे. त्याला असा नारळाच्या करवंटीचा आकार देऊन मस्त असं मला ते खूप जास्ती आवडलं. तर मी मग त्यांच्याकडनं ते घेतलं. तर ते खूप कमी प्राईजमध्ये भेटलं होतं आणि खूप छान होतं. आणि त्यांनी मला ते 30 रुपयालाच दिलं. मग मी घेतलं, म्हटलं चला घेऊया. आणि दोन मी असे चहासाठी कुल्लड चायवाले दोन असे ते छोटे छोटे कप घेतले मातीचे चहा पिण्यासाठी. नंतर ह्या इकडे बरेचसे प्लॅस्टिकचे छोटे छोटे भांडे वगैरे लागतात असे घरामधले भेटत असतात. तर मी तिथून स्वस्त होत्या तर दोन प्लॅस्टिकच्या कुंड्या घेतल्या. आणि मला हे स्टॉल खूप जास्ती आवडतात बघायला, कारण ह्यातलं बरंचसं सामान माझ्याकडे आहे ऑलरेडी. आणि शिवांसोबत असला की मग खूप वेळ असं निवांत बघता येत नाही, तरी पण मी आज बराच वेळ बघितलं, कारण मग हे घरी असले कधी तर मी त्याला ठेवते त्यांच्याकडे आणि निवांत माझी शॉपिंग करत असते. हे घे ते घे, वेळ लागतो मला चॉईस करायला. आजकाल सगळ्याच गोष्टी नेहमी कुठे ना कुठे सर्रास भेटतात. पहिले आम्ही लहान असताना आजीसोबत बाजारात जाण्यासाठी नंबर असायचा, ह्यावेळेस तू जायचं, ह्यावेळेस मी जायचं. आणि ती आजी बाजारातनं ओली भेळ घ्यायची 10 रुपयाची, तेव्हा 10ला भेटायची आणि सगळे मिळून थोडी थोडी खायचो. त्यात जी काय मजा होती ती आजकालच्या कितीही पैशांची खरेदी करा तुम्ही, त्यात तशी ओढही नाही आणि तेवढं प्रेमही नाही. गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी. असो. बघताय तुम्ही छान असे ते मी कुल्लडवाले दोन मातीचे कप घेतले होते चहासाठी. मला आवडले, नाजूक नाजूक छान होते. आणि तो दिवा ह्याच्यासाठी तुळशीमध्ये ठेवण्यासाठीच मी स्पेशली घेतला होता. आणि त्या स्टॉलवरनं मी हे एक घेतलं होतं. हे आहे सोयाचे आहे ते, सोयाबीनचे छान लागतात आणि शिवांशला आवडतात, त्यामुळे मी घेते नेहमी.
आल्या आल्या बघताय तुम्ही, शिवांशने लगेचच स्ट्रॉबेरीचा बॉक्स खोलला आणि खायला घेतली. त्याला खूप आवडते स्ट्रॉबेरी पण. छान आहे का बाळा स्ट्रॉबेरी? आंबट नाही आहे ना?
नाही.
नक्की आवडली तुला?
मग हे खातो मी.
काय खातो मग?
मग हे खातो टॉमी.
स्ट्रॉबेरी खातोस का मग? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, खा.
मग हे खातो.
मग हे खातो का? हे खायचंय का मग? अच्छा, आधी तोंडातलं संपव मग. आवडली तुला स्ट्रॉबेरी? आंबट आहे ना थोडीशी? नाही आहे? ठीक आहे.
शिवांशला केळी खूप जास्ती आवडतात, त्यामुळे मी नेहमी बाजारात गेले की त्याच्यासाठी केळी घेऊन येतो. तो एकटाच खातो, त्याला खूप जास्ती आवडतात. मग आत्ता द्राक्षांचा सीझन चालू झाला आहे, तर मग द्राक्ष पण घेतले होते थोडेसे. छान होती, गोड आहे द्राक्ष. खाऊ नको तसे शिवांश, धुवून खायचे बाळा. आणि स्ट्रॉबेरी.
आणि आता कलिंगडांचाही सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे आता कलिंगड यायला लागलेत बाजारात. मग मी एक कलिंगड पण घेतलं, जरा स्वस्तच होतं. आणि नंतर ॲपलला आहे रेट 160 रुपये किलो होते. मग त्यातून अर्धा किलो घेतले मी, छान वाटले मला. आणि आज खूप दिवसांनी मी ही भाजी घेतली आहे. भाजी म्हणजे कारले घेतलेत, मला खूप आवडतात आणि माझी मम्मी खूप छान बनवते. तिच्या हातचं थोडीशी चव आलेली आहे माझ्या हातामध्ये, त्यामुळे मी तेही बनवते बऱ्यापैकी छान. आणि मग थोडेसे त्या स्टॉलवरनं हे थोडेसे केळीचे चिप्स घरगुती आहेत ते बनवलेले, त्यामुळे घेतले होते. आणि ती शेजवान चकली गोडवाली आणि काकडी घेतली काही, कारण उन्हाळ्यामध्ये बरी पडते काकडी खायला. आणि हे जे चिप्स वगैरे आहे त्यांची टेस्ट आणि त्यांचं बनवण्याची क्वालिटी वगैरे खूप छान आहे, त्यामुळे मी घेत असते कधीतरी. आणि मग संध्याकाळी आज दळण जे वाळायला घातलं होतं, सुकायला घातलेलं, त्याचं करायला वेळ भेटलाच नाही आणि मग दिवस कसा गेला कळालंच नाही. मग संध्याकाळी जेवण वगैरे आवरल्यावरती मग वेळ नाही भेटला का मग मी करते संध्याकाळीच. मग संध्याकाळी सगळं आवरल्यानंतर दळण करायला घेतलं. तर इथे बघताय शिवांचं चालू होतं की मला पण चाळा हवा आहे चाळायला दळणाचा. मग मी त्याला पिठाची जी चाळण असते, पीठ चाळायची, ती दिली छोटीशी, कारण त्याला मी जे करत असते तेच सगळं करायचं असतं. मला शिवांश अगदी 5-6 महिन्याचा, 1 वर्षाचा होता तेव्हाचा आठवतो. मला माझा पूर्ण वेळ कामामध्ये जायचा आणि त्याचं सगळं दिवसभर चालू असायचं. मला दळण करायलाही वेळ भेटायचा नाही. मग तो झोपला संध्याकाळी रात्रीचं की मग मी बेडरूमचा दरवाजा बंद करून एकटी आतमध्ये त्याला आवाज जाऊ नये म्हणून रात्रीचं दळण करायची. कसे ते दिवस होते बापरे. त्यानंतर मग आम्ही दोघांनी दळण केलं आणि मी थोडंसं बाजरीमध्ये तांदूळ टाकते, त्यामुळे जे चिकटपणा आहे बाजरीचा तो कमी होतो. मग छान दळण वगैरे झालं. आणि चक्की ही घरचीच आहे, कारण मग जसं लागेल तसं दळता येतं घरची चक्की असल्यामुळे. जेव्हा पीठ संपेल तेव्हा थोडंफार जरी दळण केलं तरी होऊन जातं. तर मग इथे पण शिवांशचं असतं की मला चक्कीवरती बसून यायचं, त्याला खाली चाकं आहेत फिरवण्यासाठी, मग त्या चक्कीवरती त्याला बसवायचं आणि घेऊन यायचं. आल्यानंतर त्याला तो प्लग लावायचा असतो, बटन ऑन करायचं असतं. मग चक्कीमध्ये दळण वगैरे टाकलं तर त्याचं चालू असतं. पूर्ण दळण संपेपर्यंत तो तिथेच बघत बसतो.
आजकाल घरोघरी चक्की झालेली आहे दळणाच्या. पहिले एक गाव मिळून एक गिरण असायची गावामध्ये. तर आम्ही जायचो आजीसोबत 2-2.5 किलोमीटर चालत गावामध्ये दळणाला, कारण ज्यांची गिरण होती त्यांचं हॉटेलही होतं. मग तिथे एक एक वडापाव खायचो आणि परत 2-2.5 किलोमीटर चालत घरी यायचो. तर असे होते ते जुने दिवस. आठवलं की छान वाटतं. पूर्ण कपडे माझे त्या पिठाने सफेद झाले होते आणि सगळ्या घरामध्ये थोडं थोडं पीठ शिवांशने इकडे तिकडे सांडवलंच होतं. तो कामच जास्ती वाढवत असतो. आणि त्यानंतर बाजारातून आणलेला तो गवती चहा छान असा कट करून ठेवला. तर असा गेला पूर्ण दिवस. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.